चलो चले चल मितवा तेरी ऊंच नीच राहों पे. हे आमच्या वाड्यापासनी आलंय ला वडा. हे आत्ता नवीन बांधलंय, नाहीतर इथनी रस्ताच नसायचा, बिलकुल रस्ता नसायचा. हे आत्ता एक नळी टाकली, त्या नळीतून पाणी असं जात नाही. आणि हे बघा, इकडं निघतं आणि हे आहे धरण. एक दिवस सगळ्यांना इथंच यावं लागतं. स्मशानभूमी खेडबुद्रुक. मासं पकडाय आता कुठं बसल्यात काय माहिती. हा एक वडा झाला आणि इकडून दुसऱ्या साईडवर येतो. हा जरा मोठा आहे. ह्यो मोठा वडा, इकडून जास्त पाणी येतं. हा असा इकडं वळतो आणि पुन्हा तिकडंच येतो. पुढं दिसतंय ना पाणी तिकडं. हे मासं. चिलाप्या होत्या, चिलाप्या. होय, मोठा मोठा हल्ला तिथं. नशा शराब का नहीं.
या लिंबाच्या झाडाच्या पुढं आपलं रान आहे, रान, शेती. चलो, बाय बाय.